Rahaupdatenews.
Vishwabhushan doctor Babasaheb आंबेडकरांचे चाळीसगाव येथील पूर्णाकृती स्मारकाचे काम चालू करा, धर्मभूषण बागुल, राज्य अध्यक्ष, समता सैनिक दल यांची मागणी. विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती स्मारकाचे रखडलेले काम त्वरित सुरू करण्याबाबत दिनांक 3 सप्टेंबर रोजी चाळीसगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना समता सैनिक दलाचे राज्य अध्यक्ष धर्मभूषण बागुल यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती स्मारकाचा ठराव चाळीसगाव नपाने सन 2021 मध्ये एकमताने मंजूर केला आहे. त्यामुळे तालुक्यातील समस्त आंबेडकर प्रेमी जनतेत आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. परंतु त्यानंतर याबाबत नगरपालिकाने कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही. याबाबत आम्ही वेळोवेळी नगरपालिका यांच्या संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क करत आलो आहोत, परंतु अद्याप कोणतेही ठोस पाऊल उचललेले गेलेले नाही, असे या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. रेल्वे स्टेशन येथे बाहेरील बाजूस नगरपालिकेच्या मालकीचा भूखंड आहे. त्या ठिकाणी स्मारक व्हावे असे प्रस्तावित आहे, परंतु सदर भूखंड वाहनतळासाठी आरक्षित असून त्यासाठी निम्म्या भूखंडाचे आरक्षणात बदल करून स्मारकासाठी जागा उपलब्ध केली जाईल असा निर्णय घेण्यात आला होता. याबाबत वरिष्ठ कार्यालयाशी काय पत्रव्यवहार केला याची माहिती अद्याप दिली गेलेली नाही. एकंदरीत 4 वर्षांपासून या महामानवाच्या स्मारकाकडे दुर्लक्ष करण्यात आले आहे. ही बाब अतिशय गंभीर आहे. त्यामुळे तालुक्यातील आंबेडकरी समाज आणि आंबेडकरी प्रेमी समाज अतिशय नाराज असून त्यांच्यात असंतोष निर्माण झाला आहे. याचे रूपांतर मोठ्या व उग्र आंदोलनात होऊ नये यासाठी आपण त्वरित या स्मारकाचे काम पूर्ण करण्यासाठी योग्य आणि ठोस कारवाई करावी असेही आवाहन या निवेदनात करण्यात आले आहे. तालुक्यातील दानशूर समाजसेवक वर्धमान धाडीवाल, दलाचे तालुकाध्यक्ष महेंद्र जाधव, शहर प्रचारक विशाल पगारे, अवधेश बागुल, गणेश अहिरे व इतर समाज बांधव यावेळी उपस्थित होते. स्मारकाचे कामासाठी आवश्यक बाबींची पूर्तता करून लवकरच काम सुरुवात करण्यात येईल असे मुख्याधिकारी सौरभ जोशी यांनी आश्वासन दिले आहे. Bureau report, Vijay Gaikwad.
समता सैनिक दल यांनी माझ्याकडे एक अर्ज दिलेला आहे. त्यामध्ये त्यांनी जे विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जो शहरामध्ये होणार होता त्याची सद्यस्थिती काय आहे याची एक अर्जाच्या माध्यमातून विचारणा केली आहे. तर आज झालेल्या चर्चेनुसार ते जे ठराव यापूर्वी झालेले आहेत ते आजच काढण्याची मी सूचना दिलेल्या आहेत. ते सर्व ठराव बघून त्यामध्ये ज्याप्रमाणे कार्यपद्धती जी ठरवलेली होती त्यानुसार पुढील कारवाई केली जाईल.
विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाविषयी जो विषय नगरपालिकेमध्ये खूप वर्षापासून पेंडिंग होता, काही वर्षापूर्वी नगरपालिकेने स्टेशनवरील एक जागा स्मारकासाठी मंजूर केलेली, तसा ठरावही पास झालेला आहे, परंतु नंतर पुढील कारवाई थांबलेली होती. ती कारवाई वापस पूर्ववत लवकरात लवकर सुरू करून तिथं ठरल्याप्रमाणे बाबासाहेबांचा पुतळा व्हावा अशी आम्हा सर्वांची इच्छा आहे आणि नगरपालिकेने त्याला सहकार्य करावे.
आज चाळीसगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी माननीय जोशी साहेबांना समता सैनिक दलाच्या वतीने आम्ही प्रमुख पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली. विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं चाळीसगाव रेल्वे स्टेशनजवळील नियोजित पूर्णाकृती स्मारकाबाबत गेले 4 वर्षापासून जे काम बंद पडलेलं आहे त्या स्मारकाचं काम चालू करावं आणि ते त्वरित ते स्मारक पूर्ण करावं अशा मागणीसाठी आम्ही आज या मुख्याधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे. या संदर्भात त्यांनी योग्य ती कारवाई करून त्या कामाला वेग देण्यासाठी शब्द देखील दिलेला आहे. त्या ठिकाणी काय वाहनतळाचं आरक्षण आहे, तर त्या आरक्षणामधील निम्मा भूखंड हा स्मारकासाठी देण्याचा नगरपालिकेने अगोदरच जाहीर केलेला आहे आणि त्यानुसार ही कारवाई त्वरित करावी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक त्वरित पूर्ण करावं. चाळीसगाव तालुक्यामध्ये आंबेडकरी प्रेमींची संख्या प्रचंड प्रमाणावर आहे आणि म्हणून लोकांच्या भावनांचा आदर करून हे स्मारक त्वरित करावं, अन्यथा चाळीसगाव तालुक्यामध्ये या संदर्भामध्ये एक आंदोलनाचं स्वरूप निर्माण होईल अशी आमचं आव्हान आहे. तर आंदोलन करायची पाळी येऊ नये, तशी वेळ येऊ नये आणि शांततेच्या मार्गाने आनंदाने हे स्मारक पूर्ण झालं पाहिजे आमची मागणी आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.